हे भाजपचे लोक बाहेरून येतात भाजपचे लोक बाहेरून येतात आणि आपल्याला सांगतात असली सेना कोण नकली सेना कोण हेच भाजपचे लोक बाहेरून येतात असली राष्ट्रवादी कोण आणि नकली राष्ट्रवादी कोण सांगणार आहे तुम्ही या भाजपला पुन्हा एकदा महाराष्ट्र उभं राहू देणार आहात का अहो अपमान करायचा करायचा तर किती करायचं त्यांचे मोठे मोठे नेते येतात आज आपल्याला ऑफर देतात की आमचं सोबत या पवारसाहेब आम्हाला सोबत पाहिजेत उद्धव ठाकरे साहेब आम्हाला पवार साहेबांना भटकी आत्मा म्हटलेला होता मान्य आहे तुम्हाला हा अपमान हा अपमान फक्त पवार साहेबांचा नाही आपल्या सर्वांचा अपमान आहे महाराष्ट्राचा अपमान आहे मान्य आहे मान्य तुम्हाला नाही येऊ शकत हेच मोठे नेते भाजपचे जी काही पद त्यांच्याकडे असतील असतील पण उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीला नकली संतान बोललेले आहेत हा अपमान तुम्ही सहन करून घेणार आहात का अपमान तुम्ही सहन करून घेणार आहात का कारण हा अपमान फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीचा नाहीये पण माझ्या आजोबांचा आहे माझ्या आजीचा आहे पूर्ण घराण्याचा आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचा अपमान आहे त्या भाजपला दाखवायचा आहे ही महाराष्ट्राची माती काय आहे हेच भाजपवाले बोलले होते कि शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना माती दाखवू काय असतं आसमान दाखवू काय असतं आज बोलत आहेत की आमच्या सोबत या आज त्या भाजपला दाखवायचं ही महाराष्ट्राची ताकद काय आहे वाटलं होतं आहे ना की आपल्याला इथे खोकी देऊन विकत घेता येतील त्यांना वाट या जोबा आपण वरती या वरती या वरती या हा मोदी आम्हाला नकली बोलला उद्धव शिवसेना नकली मी सुप्रीम कोर्टला धनंजय धनंजय सांगितला की अशी जर पक्षा जर फुट पडली तर या लोकांनी जर फुट पडून जर पक्ष पुरत असतील तर त्यांनी तुला आशीर्वाद तुला आशीर्वाद निवडून देणार आणि संजा पाटला पाटला बघा ही महाराष्ट्राची माणसं आहेत ही मुंबई आहे आज मी भाजपाला विचारतोय आहे हिंमत इथे येण्याची आपण पाहिलं असेल देशात देशामध्ये अरविंद केजरीवाल साहेबांना कसं अटक केलं होतं दिल्लीमध्ये उचलून जेलमध्ये टाकलं होतं सुप्रीम कोर्टाने त्यांना आज जी बेल दिलेली आहे सगळ्यांना माहिती आहे की अरविंद केजरीवाल साहेब किती चांगले नेते आहेत किती ऑनेस्ट नेता आहे किती, ने किती स्पष्ट बोलणारा नेता आहे भाजपवाले अरविंद केजरीवाल यांना घाबरतात म्हणून टाकल आज टाकलं होतं आज ते जेव्हा बाहेर पडलेले आहेत पंजाब असेल दिल्ली असेल दिल्लीमध्ये आप आणि काँग्रेसची जी युती आहे पंजाबमध्ये आप आहे जास्तीत जास्त सीटा घेऊन भाजपला घरी बसवण्याचं ठरवलेलं आहे आणि हेच मुंबईत वातावरण पाहतोय हेच महाराष्ट्रात वातावरण पाहतोय हेच बिहारमध्ये पाहतोय हेच लखमध्ये पाहतोय हेच, हेच कर्नाटकामध्ये पाहतोय अब की बार भाजपा हे चित्र आहे हे भाजपवाले तर येतील आपल्या गावोगावी गल्लोगल्ली दिसतील प्रचार सभा घेतील रोड शो घेतील मला ऐकू येते संजय भाऊ तुमच्या विरोधात इथे प्रधानमंत्री महोदय दोन दिवसाचा रोड शो काढणार आहेत आज आपण त्यांना सांगायचं आहे आज आपण भाजपला सांगायचं आहे किती नेते तुम्ही दिल्लीतून उतरवले आमच्या पाच वर्षाच्या काळामध्ये जेव्हा महाराष्ट्र आपण पाहतोय गेल्या पाच वर्षात अडीच वर्ष महाविकास आघाडीचे कोविडचा होता तरी देखील आणि गेले दोन अडीच वर्ष ह्या मिंदे सरकारचे कधी तुमचे मोठे नेते आलेत या महाराष्ट्राच्या मदतीला